चॅनलमध्ये. तर बघा इकडं दादू कसा खेळतोय.
वापस लागा ते.
काय?
मैं नजर वापस लागा.
चला लवकर लवकर यूट्यूब फॅमिली, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्हमध्ये नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. मी बसले आज बाहेर.
लावला बी हा माझा नाही लावला.
हा एकटीचाच लावलाय. ते तुमचं बार बार बंद होते तर काहीच फायदा नाही.
आणि मग इथून शेअरचं बटन आलं, ते कसे झाले?
ते येतंय त्याला.
लाव ना मग, तिथून बी शेअर करू शकतोस तुम्हाला लाईव्ह.
नका उगाच बार बार बंद करतात तुम्ही.
मी नाही बंद करीत रे, तेच होते बंद.
चला लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. नको ना रे दादू,
मेरी मर्जी.
आम्ही बाहेर बसलो आज. घरामध्ये बसून बसून आता लय कंटाळा आलाय. मी विचार करत होते थोडं बाहेर जाते, फिरून येते. आणि ऊन पण लय लागायला लागले, कुठं जावा. या लवकर, या लवकर लवकर सगळ्यांनी.
तर जावे चांगले ठिकाणच नाही बसायला जावं.
लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. बाकी सगळ्यांचं काय चाललंय यूट्यूब फॅमिली? चला लवकर लवकर, अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली पटापट या सगळ्यांनी लाईव्हमध्ये लाईक कमेंट करा. लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. चाय पाणी झाला का तुमचा भावांनो बहिणींनो? या लवकर लवकर लाईव्हमध्ये. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली पटापट सगळ्यांनी लाईक कमेंट करा. तर बसले थोडंसं बाहेर मी, कंटाळा आलाय घरात बसून पण आणि बाहेर पण ऊन लागायला लागले. बाहेर गेले असते कुठं तरी, बसले असते जाऊन. चला लवकर लवकर या सगळ्यांनी, लाईक डन करा.
हाय का कोण?
अजून तर आलं नाही, बघू अजून येत आहेत का.
किती मिनिटं झाले लावून?
दोन मिनटं. चला लवकर लवकर, अर्चना चॅनलमध्ये स्वागत आहे.
चल तिकडे जायचं का आपण? चल तिकडे जाऊ.
कधी यायचं?
आता ये थोड्या वेळाने मैदानाकडे जाऊ. चल तिकडे पोरं क्रिकेट बिर्केट खेळत असतील.
पाणी आलं तर.
एवढा टाइम काय आहे तिथं?
चला लवकर लवकर या सगळ्यांनी. हाय दादा, हाय दादा, तुम्हाला पण स्वागत आहे लाईव्ह मध्ये सगळ्यांचं. आपला लाईव्ह तुम्हाला बरोबर दिसतोय का नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलो की मी आलो ग. चला लवकर लवकर लाईक डन करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. अर्चना चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे पटापट पटापट. कमेंट बॉक्समध्ये या सर्वांनी.
झाली का सगळ्यांची चाय पाणी जेवण? चार वाजायला लागलेत आता, चाय पाण्याचा टायमिंग आहे. चाय पाणी झाली का सगळ्यांची? लाईक केलं, okay, thank you. Like done केल्याबद्दल धन्यवाद. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील तुम्हाला पण. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. आपल्या लाईव्हला नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
इथं तीस झालं बंकर.
असं उठ ना. चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली पटापट लाईक डन करा सगळ्यांनी. आणि आपल्या लाईव्हमध्ये नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. असं उठ ना.
नेट संपलं काय?
काय झालं? चला लवकर लवकर या. अर्चना चॅनलमध्ये सर्व यूट्यूब फॅमिलीचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली लवकर लवकर या. कमेंट बॉक्समध्ये सगळ्यांनी लाईक डन करा सगळ्यांनी.
सगळं चालले. बारा झाले आता. हे तर किती झालं बंकर? एक दोन
चाय पाणी झाली का भावांनो तुमची? कुठून बोलते ताई? खूप छान दिसते. आपला लाईव्ह मुंबईहून चालू आहे. तुम्ही कुठून बघताय नेक्स्ट कमेंट करून सांगा. लाईव्हमध्ये नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. चला लवकर लवकर या सगळ्यांनी. आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. यूट्यूब फॅमिली पटापट लाईक डन करा सगळ्यांनी.
हे लाईव्ह चला.
का
हे आणि ते लय लागला. हा हा.
चौदा झालं.
चला लवकर लवकर. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
सहा <laughs>
सहा जण आले.
अरे मग ते येत राहतील ना.
चला लवकर लवकर या. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी. आणि आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा.
सात.
लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील, त्यासाठी सगळ्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. पटापट लाईक डन करा सगळ्यांनी. जेवण झालं का? चाय पाणी जेवण? हा.
चला लवकर लवकर या. मग जा तुम्ही असं बोलत बोलत जा या फिरून.
बंद कर.
हे बघा दादू, दादू बसला इथं. काय रे दादू? खोकल्याचं औषध संपलं असेल तर मुंग्यां मुंग्या मारायचं औषध खाल्लं तर चालेल का? अहो मुंग्यांचं औषध खाऊ नका. मुंग्याचं औषध खाली वरी जाईन माणूस. खोकल्याचं औषध संपले तर वापस दवाखान्यात जाऊन घेऊन या ना औषध. वायरमॅन दादा आहेत वाटतं हे. लाईक करा, लाईक करा. वायरमॅन दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक डन करा. चला लवकर लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली पटापट लाईक कमेंट करा सगळ्यांनी. लाईव्हमध्ये नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. हे बघा किती मोठं झाड आहे. आमच्या घरापाशी खूप मोठं झाड आहे.
काल माहिती तुला, काल तू दुपारचा लाईव्ह बंद केला. किती लोकांवर बंद केला तू लाईव्ह? जवळजवळ तीस ते चाळीस लोकांवर बंद केला, बरोबर?
मग हा
परत लाईव्ह घेतला, भरपूर लोक आले.
हा हा
त्याच्यानंतर संध्याकाळी किती लोकांवर लाईव्ह मला बसून विनाकारण तुला बोललो तुम्ही नाही बसत नाही बसत.
मग तसं काय नसतंय.
हा मग हे तेच परिणाम आहे सगळ्यांचं, तेच आहे.
हाय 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 हाय.
त्याच्यामुळे ते यूज कमी जास्त ना मग.
लाईक करा, लाईक करा सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. वाजू नको.
घ्या ॲड्रेस.
काय एवढं नवीन आहे लगे.
सांगत होतं काल मी नाही बसत रे, आपण बंद करू लाईव्ह, काय फरक पडला असता? कारण की ते युट्यूब काय करतं, जिथून स्टॉप झालं तिथूनच सुरुवात करतंय माणसांची, असं आहे ते. समजत नाही त्याचे ग्राफ वर खाली वर खाली वर, तेच कारण त्याचं.
चला लवकर लवकर या सगळ्यांचं फॅमिली. पटापट लाईक डाऊन करा सगळ्यांनी. लाईक केलं नसेल तर. मोबाईल बी लय गरम झालाय.
हा कर.
हा welcome. <laughs>
काय झालं, बंद करायला लागली?
चालूच आहे.
चला ते जे येतील ते येतील, बोलत राहा.
मग धरा तुम्ही बोला तवर.
मी आलं की मग सगळं जाते निघून, ते आहेत ते बी. माझं थोबड्याला काय झालं काय माहिती, बघितलं की चलतच नाही लाईव्ह.
चला लवकर लवकर या. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली पटापट लाईक डन करा, कमेंट बॉक्समध्ये या.
पाखरा माझी तू.
लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा सगळ्यांनी पटापट पटापट. नवीन असताना तर चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईव्हचं नोटिफिकेशन येत राहील तुम्हाला. नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा सगळ्यांनी. या लवकर लवकर लाईव्हमध्ये. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. यूट्यूब फॅमिली पटापट या सर्वांनी. बाकी सगळ्यांचं काय चाललंय? चाय पाणी झाली का? जेवण झालं का तुमचं? सांगा बरं लवकर लवकर.
कशाला का
स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये. यूट्यूब फॅमिली तुम्ही सगळेजण आपला लाईव्ह कुठून बघताय नक्कीच कमेंट करून सांगा. अर्चना चॅनलमध्ये नवीन असताना तर सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून लाईव्हचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील.
सावली तुला.
चला लवकर लवकर या सगळ्यांनी लाईव्हमध्ये.
आणि प्लस काल तू काहीतरी बनवत होती ना, अरे यार
काय
काल तू काहीतरी बनवत होती वाटते ना,
thank you like done केल्याबद्दल धन्यवाद. स्वागत आहे लाईव्हमध्ये सगळ्यांचंच. बरं यूट्यूब फॅमिली तुमची चाय पाणी झाली का? मला वाटते चार वाजले. चार वाजायला एकच मिनिट बाकी आहे, आता चार वाजते. चला लवकर लवकर या सर्वांनी लाईव्ह मध्ये. टीना कशी बघायला लागली. चला लवकर लवकर, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. सगळे गेले युट्यूब फॅमिली. आमची टीना बघा काय करते, दाखवू तुम्हाला.
एकटीच मस्ती करायला लागली.
हे बघा टीना,
क्या फुलपाखरा
बघा टीना कशी मस्ती करायला लागली.
कसा
ये बाई.
ड्रामा जाशील पडशील मग जाऊन.
दादा चावण तुला. केस बघ त्याचे. नको तसं करू नको केस बघ.
होती ना.
ए गप. बघा कशी मस्ती करते ती ना.
मारायची.
काय मस्ती करायली बाबा, हाय का कोण नाही?
एकच जण आहे, एकच जण आहे, एकच जण आहे,
वरून तुला
तास पब्लिक केलास का नाही?
केला.
वाटत नाही पब्लिक केला.
चला बघा आमचं बाहेरचं कसं न- ते काय म्हणते त्याला.
बाहेरचं आमचं बघा कसं काय काय म्हणते त्याला बघा. बघा लवकर लवकर सगळ्यांनी पटापट बघा. बाहेरचं कसं आहे आमचं काय म्हणते त्याला बघा.
ही बघा इथं चूल.
हे बघा इथं आमची चूल,
हे इकडं आमचे टप्पा पडलेत कपडे धुवायचे.
हे इकडं आमचे टप्पे पडलेत.
आणि हे इकडे तुमचे दाजी.
इकडं मी दाजी आंबाड्याची भाजी, आंबाडा तडकाला, दाजी भडकाला,
हा बघा ओळखतात का? हरवलेत हे. हरवलेत हरवलेत कुणाच्या बघण्यात.
दाजीच्या तोंडात डल्ली अडकाला,
दल्ली काय निघा नाही
डल्ली काय निघाला,
आणि दाजी काय रडाना.
दाजी काय.
लाईक करा बरं सगळ्यांनी. चला जाऊ द्या, कमेंट बॉक्स मध्ये या.
एकच जण आहे.
लाईक डन करा सगळ्यांनी.
चला चला लवकर लवकर पटा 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 पटा. आयुष्यपत हे बघ किती जोरात काळी लावली आहे मला. चला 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 चला. अंबड, जालना, परभणी, नांदेड. चला
मी जर तिकडे होय.
लाईक केल्याबद्दल thank you. Like done करा सगळ्यांनी या लवकर.
दहा पण लाईक करीना कोणी पटापटा.
फोन बी तापलाय ओले.
हा?
तापलाय फोन.
मग फोन बंद कर, नाही तर दोन मिनिटासाठी स्विच ऑफ होते.
काय नाही होत. तू काय नाही सांग किती चार्जिंग
आलो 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 आलो. स्वागत आहे तुमचं ससाने दादा आमच्या लाईव्ह मध्ये. बघा ही आमची इकडं चूल आहे. वाजू नको रे.
दोन वाजले.
ते बघ आली बघ.
फोन तापलाय ओले.
अरे किटकीना ना लय मस्ती करायला लागली जरा जास्त.
मोबाईल हँग कसं व्हायला लागलाय?
गरम झालंय ते लय.
बंद करू का जरा?
सहा नंबरला लाईक डन केली ओ my.
Thank you thank you, धन्यवाद. फोन लय गरम झालाय, ताप आली वाटतं फोनला लय.
केलं लगेच बंद.
अरे फोन बघा कसा झालाय. हे बघा.
टॉर्च.